आज मी आपल्याला बऱ्याच जणांचे काय होते की कमरेमध्ये गॅप आल्यामुळे, गादी बाजूला सरकल्यामुळे, नस दबल्यामुळे आणि सतत पुढं काम झोकून केल्यामुळे मणक्याचा त्रास होतो. हा त्रास आपल्याला घरच्या घरी कसं दुरुस्त करता येईल त्यासाठी आता एक सोपा अभ्यास मी आपल्याला देतो आहे. बघा, अत्यंत सोपा अभ्यास आहे. हा अभ्यास आपल्या सर्वांना करता येण्याजोगा आहे. महिला असतील त्यांना सुद्धा हा करता येतो, पुरुष असतील त्यांना सुद्धा करता येतो. या आसनाचं नाव आहे मार्जारासन. बघा, अत्यंत सोपा अभ्यास आहे. बघा, तुम्हाला असं दोन पायावरती यायचं आहे. दोन पायावरती आल्याच्या नंतर पायामध्ये समांतर अंतर घ्यायचं आहे. समांतर अंतर घेतल्याच्या नंतर तुम्हाला पहिला सुरू उजवा हात पुढे घ्यायचा आणि डावा हात असं करायचा. तर उजवा हात पुढं, डावा पाय पाठीमागे आणि समोर लक्ष द्यायचं. कमरेवरती येणारा ताण जेवढा आपल्याला सहन होतो तेवढा पाय सरळ करण्याचा प्रयत्न करायचा. दहा अंक मोजेपर्यंत पाय आणि हात वर ठेवायचा. या ठिकाणी दहा अंक मोजायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा. पुन्हा खाली आल्याच्या नंतर आपल्याला एक सामान्य श्वास घ्यायचा, सोडायचा. त्यानंतर पुन्हा हात पण बदलायचा आणि पाय पण बदलायचा. आता डावा हात पुढे घ्यायचा, त्याच्यानंतर उजवा पाय पाठीमागे घ्यायचा. परत या ठिकाणी तुम्हाला दहा अंक मोजायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे अभ्यास करत असताना किती किती वेळ करायचा बघा. तर डाव्या पायाचा तीन वेळेस अभ्यास करा, उजव्या पायाचा तीन वेळेस अभ्यास करा. कमरेमध्ये आलेले गॅप, पाठीचं असणारं दुखणं, पाठ दुखणं, पाठ आकडणं, हे सगळे विकार या अभ्यासाने आपले दूर होतात. तर हे अभ्यास करत असताना हे अभ्यास केव्हा करता येईल आपल्याला, तर रिकाम्या पोटी करायचा आहे. आणि रिकाम्या पोटी करत असताना जर आपल्याला सकाळी वेळ नाही मिळाला तर आपल्याला जेवण झाल्याच्या नंतर हा अभ्यास पाच तासाने करायला जमेल. हा जर तुम्ही रोज नित्यनेमाने अभ्यास केला तर मणक्यामध्ये आलेले गॅप, गादी बाजूला सरकलेली, नस दबलेली, हे सगळे विकार या अभ्यासाने कमी होऊन जातात. आणि म्हणून मला विश्वास आहे तुम्ही जरूर हे अभ्यास करा आणि आपला कमरदुखीचा असणारा त्रास दूर करा. ओ.